विणकर कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या माध्यमातून सामान्य माणसाला घर मिळणार. प्रधानमंत्री आवास निर्माण योजना अंतर्गत विणकर कामगारांच्या भविष्यासाठी विणकर कामगार गृहनिर्माण संस्थेने सामान्य माणसाच्या घराचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी तारदाळमध्ये 1 BHK flat अगदी माफक दरात देणार आहेत. या फ्लॅटच्या बुकिंगचा शुभारंभ पाडव्याच्या मुहूर्तावर संपन्न झाला. यावेळी कामगारांनी आपले फ्लॅट बुकिंग करून नोंदी करण्यास सुरुवात केली. संस्थेचे चेअरमन सुनील मेटे यांनी संस्थेची ध्येयधोरणे व कामगारांसाठी अनेक सुविधा निर्माण करणार असल्याची माहिती दिली. या कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य प्रसाद खोबरे, कोरोचीचे सरपंच संतोष भोरे, गृहनिर्माण संस्थेचे सेक्रेटरी चंद्रकांत अतिगिडत, संचालक राहुल लाटणे, सोमनाथ डांगरे, प्रवीण पाटील, भीमराव बन्ने, सचिन पोवार, अकबर करडी, गजानन नलगे, संजय चोपडे, रणजित पोवार, जीवन माने, महादेव चोपडे, धैर्यशील शिंदे, वसंत चव्हाण, शिवाजी कोळी, धनपाल चौगले, शशिकांत कांबळे यांच्यासह गावातील ग्रामस्थ व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.